दुसऱ्याची मदत करणे हा सर्वात मोठा धर्म आहे आणि हा धर्म सुशीला घरत आणि जगदीश घरत जपत आहेत, असे गौरवोद्गार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी माजी नगरसेविका सुशीला घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात काढले. तसेच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अस्मिता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ आणि प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीने पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका सुशीला घरत यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून मंगळवारी साजरा झाला. त्याअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन नवीन पनवेलमधील CKD विद्यालयात करण्यात आले होते. हा कार्यक्रम माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी त्यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन करत गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप केले.
संधी योग्य वेळी योग्य संधी योग्य जागेवर असलो की मिळते आपल्याला. मला आनंद आहे की आपण सगळे सुशीला घरत, जगदीश घरत यांच्या बरोबर आहात ना? हा, मग सुशीला घरत, जगदीश घरत आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्याबरोबर तुम्ही आहात. त्यामुळे तुम्हाला या नव्या जगात काय काय चाललंय. आता आपण काँग्रेसमध्ये होतो त्यावेळेला काँग्रेस पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष होता. आपण भाजपमध्ये आलो, आता भाजप जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. बघा, म्हणजे आपण जाऊ तिथं होतं की नाही? आपण शेकात होतो, खासदार आपण होतो, आमदार आपला होता. आपण काँग्रेसमध्ये गेल्यानंतर आपला आमदार झाला, त्याच्यानंतर भाजपमध्ये आल्यानंतर आपला भाजपचा आमदार झाला. म्हणजे आमदारकी, खासदारकी, नगराध्यक्षपद बरोबर आहे, आपल्याबरोबर फिरत असतं. चारुशीला घरत काँग्रेसमध्ये होत्या, आपल्याबरोबर होत्या, त्या नगराध्यक्ष झाल्या, ते आपल्याबरोबर आल्या भाजपमध्ये उपमहापौर झाल्या. म्हणजे अशा पद्धतीने पदं जी आहेत ती काम करणाऱ्यांच्याबरोबर मिळत असतात. आणि हे काम कुणाकरता करताय? सर्व आपल्या नगरवासियांकरता, शहरवासियांकरता, गोरगरिबांकरता, विद्यार्थ्यांकरता. आणि त्यातलं हे काम जे अस्मिता कलाक्रीडाचं अतिशय चांगलं आहे. मी अनेक वर्ष या स्पर्धा बिर्धा होतात, बक्षीस समारंभ आलेल्या आहे. मला 4-5 वर्षात नाही आलो, त्यामुळे तुम्हाला वाटलं असेल मी विसरलो किंवा तुम्हाला वाटेल रामशेठ विसरले, असं नाही. तुम्हाला तुम्ही मला नाही, मी तुम्हाला विसरलो नाही.
परंतु आज मी मुद्दाम आलो की आपले ज्येष्ठ नागरिक किती हजर आहेत, विद्यार्थी किती हजर आहेत, कोणाचा सत्कार होतोय ते पाहण्याकरता आलो. आता माझा चार्ज मी प्रशांत ठाकूर, परेश ठाकूरकडे दिला आहे आणि ह्या सगळ्या नेते मंडळी कार्यकर्ते आहेत ना शहरातली भाजपची, त्यांच्याकडे दिला आहे.
या कार्यक्रमाला जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशिला घरत, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेविका वृषाली वाघमारे, वर्षा नाईक, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, ज्येष्ठ नेते CC Bhagat, Jagdish Gharat, प्रभाग 17 अध्यक्ष विजय म्हात्रे, पनवेल वैद्यकीय सेलच्या अध्यक्षा डॉक्टर अस्मिता घरत, अस्मिता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळाचे अध्यक्ष अमेश तारेकर, उपाध्यक्ष नानचंद भोपी, संदीप पाटील, सचिव शेखर करमरकर, कार्याध्यक्ष सचिन पाटील, खजिनदार राहुल मालोदकर, सल्लागार परशुराम ठकेकर, श्रवण घोसाळकर, मयूर कदम, रतन नेपाडे, तुषार भगत, राजू बोराडे, संदीप पाटील, किसन गायकर, विजय म्हात्रे, सुधाकर थवई यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी केक कापून सुशीला घरत यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करताना खरोखर त्यांनी हा कार्यक्रम आज घेतलेला नाही, नियमितपणे घेत असतात. मी आणि संदीप पाटील ह्या प्रभागाचा 10 वर्ष नेतृत्व केलेलं आहे. आम्हाला जे जमलं नाही ते आमचा वारसा सांगणाऱ्या सुशीला घरत आणि जगदीश घरत यांनी निश्चितपणे चांगल्या प्रकारे काम करत आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांचं करावं तेवढं थोडं आहे. त्यांनी महापालिकेच्या मार्फत काय आणलं, किती आणलं, कोणत्या कोणता निधी आणला, हे एक दुय्यम बाब झाली. परंतु त्यांनी स्वतःच्या खिशातलं, म्हणजे जगदीश घरत रामशेठ ठाकूर साहेबांच्याच कंपनीमध्ये मोठे ऑफिसर आहे आणि त्यामुळं रामशेठ ठाकूर साहेबांचा वारसा पण त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजे ते देणाऱ्याचे हात पण त्यांनी घेतलेले आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ता स्वतःच्या खिशातले पैसे ते नियमितपणे खर्च करत असतात आणि त्यामुळं त्यांची लोकप्रियता एवढी वाढलेली आहे का आज हॉलमध्ये जागा नाही, पण याच्यापेक्षा मोठ्या हॉलमध्ये जगदीश कार्यक्रम घ्यायचा असतात. तर अशा प्रकारे त्यांचं कार्य नियमितपणे चालू असतं.
पाचवा नगरसेवक असं म्हणायचं झालं तर जगदीश घरत यांच्या रूपाने साहेब आमच्या सोबतीला पाचवा नगरसेवक म्हणून काम करतायत. ज्या पद्धतीनं या ठिकाणी नगरसेवकांचं काम चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं पक्षाचं काम आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांची सेवा दृष्टिकोनातून, त्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं झटणारे हे जगदीश घरत या ठिकाणी त्यांचं नाव घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे काम करत असताना फक्त वाढदिवसाचे कार्यक्रम नव्हे तर सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी जगदीश घरत साहेब यांच्या माध्यमातून, सुशीला जगदीश घरत यांच्या माध्यमातून, आता नवीन उदयास आलेल्या डॉक्टर अस्मिता जगदीश घरत यांच्या माध्यमातून सातत्यानं या ठिकाणी या प्रभाग सत्रामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळं होत असताना साहेब की आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून फक्त छत्री वाटप किंवा गुणगौरव विद्यार्थ्यांचा सत्कार हेच नाही, तर वर्षभरामध्ये जगदीश घरत, सुशीला जगदीश घरत आणि अस्मिता कला क्रीडा मित्र मंडळाच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अनेक कार्यक्रम या प्रभाग सत्रामध्ये जगदीश घरत साहेब यांच्या रूपानं या ठिकाणी या जनतेला पाहायला मिळतात. आणि म्हणून हे जनता जगदीश घरत साहेबांवर आपल्यावर प्रेम करतात म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला यशस्वीपणे होण्याच्या दृष्टिकोनातून बहुसंख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि जगदीश घरत आणि त्यांच्या परिवाराला आशीर्वाद देत असतात, हे या ठिकाणी मला प्रामुख्यानं नमूद करावंसं वाटतं.
जगदीश घरत, त्यांच्या पत्नी सुशीला घरत या गेली कित्येक वर्ष या प्रभागामध्ये नवीन पनवेलमध्ये समाजसेवेचं काम करत असताना आता त्यांची मुलगी अस्मिता घरत, डॉक्टर अस्मिता घरत ही देखील हिरेराणी या समाजकार्यामध्ये भाग घ्यायला लागलेली आहे. आणि आपण गेली 4-5 वर्षापासून बघता की त्यांच्या अस्मिता कला क्रीडा मंडळ, प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या वैद्यकीय सेलच्या माध्यमातून ती पनवेलमध्ये सतत कार्यरत राहत आलेली आहे. सुशीला घरत यांचा वाढदिवस आपण म्हणता मॅडमचा की महापालिकेच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या पूर्वीच्या माध्यमातून आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आपण नेहमीच पनवेलमध्ये, नवीन पनवेलमध्ये राबवत आलेलो आहोत. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मग आमदार निधीची कामं असतील, महापालिकेतील विविध हेडखाली ज्या निधी असतील त्या नवीन पनवेलमध्ये वापरण्याचं काम सुशीला घरत आणि आमचे इतर सर्व नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते इथं राबवत आलेले आहेत. आजच आम्ही सकाळी नवीन पनवेलमधील संत साईबाबा शाळेमध्ये रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. लहान लहान मुलं, अनेक मुलं विद्यार्थी खुश झाले, त्यांना एक ती भेट असते देण्याची. आणि आज खरोखर तुम्ही 10वी 12वीचे विद्यार्थी आणि मी एक नशीबवान आहात की तुमचा आज सत्कार रामशेठ ठाकूर साहेबांच्या हस्ते होते, ज्यांनी उरण पनवेल तालुक्यामध्ये सगळीकडं शाळेचं जाळं विणलेलं आहे.